नमस्कार. लग्नामध्ये येऊन सारंगने खूपच मोठा धमाका केलेला असतो. सारंगला नानांची साथ असते. सारंगने मायाशी लग्न केलेलं असतं. ते बघून ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुमची एवढी हिंमत कशी का आली आणि तुम्ही जिवंत होता तर तुम्ही लपून का होतात? सारंग तुम्ही या मुलीशी लग्न करून का आलात? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या प्लीज मला तुमच्याशी नाही बोलायचं. तुमचा नवरा गेला म्हणून तुम्ही दुसऱ्याशी लग्न करायला एका महिन्याच्या आत तयार झालात आणि तेही माझ्या मोठ्या दादाशी. तुम्ही त्याचा संसार उद्ध्वस्त करायला निघालात. ऐश्वर्या, खरंच मला तुमच्या या वागण्याची कीव येते, कीव. ऐश्वर्या, तुम्ही असे कसे काय वागू शकता? तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने बोलते, मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही आहे. सारंग तुम्ही चुकलात. तुम्ही मला सोडून गेलात असं नाटक करायची गरज काय होती? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, त्याशिवाय तुझं पितळ कसं उघडं होणार होतं? ऐश्वर्या, सारंग भाऊजी तुझ्या आयुष्यातून गेल्यानंतर तुला एवढा आनंद झाला होता की तू काय वागतेस काय नाही हे तुला कळतच नव्हतं. प्रेग्नेन्सीचं नाटक करत होतीस ऐश्वर्या. प्रेग्नेन्सीचं आई होणं म्हणजे काय तुला माहिती तरी आहे का? तू त्याची थट्टा उडवत होतीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या म्हणते, सारंग माझ्याशी पंगा घेऊ नका. तुम्ही मुळात हे लग्न कसं काय केलं? त्यावेळेला ऐश्वर्याला सारंग बोलतो, आता तुमच्या तोंडाचा पट्टा बंद करा ऐश्वर्या. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नादी लागायचं नाही. तुम्ही जे काही करताय ना ते मुळात चुकीचं वागताय हे लक्षात ठेवा. मला तुमच्या याच गोष्टीचा राग आलाय ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, बघितलंस ऐश्वर्या, प्रेग्नेन्सीचं सुद्धा तू नाटक करत होतीस, मला सगळं माहिती आहे. मला काही माहिती नाही अशातला भाग नाही, तरीसुद्धा मी तुला साथ देत होते, पण आता मात्र नाही ऐश्वर्या. बरं झालं सारंगनी योग्य निर्णय घेतला. एका संस्कारी मुलीला त्यांनी घरी आणलं. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप चिडते आणि त्याच वेळेला ती ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. जोपर्यंत तू माझ्याशी लग्न करत नाहीस तोपर्यंत मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या काही वेडी वगैरे झालीस का? मुळात माया घरात आली म्हटल्यावरती प्रश्नच मिटला, कारण आम्हाला जी गोष्ट पाहिजे होती ती शोधून काढली आहे आणि ती दुसरी तिसरी कोणती नसून जानकीची आई आम्हाला मायाजवळच सापडली. हे ऐकताच चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसतो. त्यावेळेला ऋषिकेश ऐश्वर्याला जोरात मंडपातून खाली ढकलून देतो आणि तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगच्या पायाशी जाऊन पडते.
त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, ऋषिकेश. त्यावेळेला जानकी मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या आवाज खाली, तुझा आवाज इथे चढवायचा नाही, आता थेट जेलमध्ये जायचं. माझ्या आईला किडनॅप करून ठेवतेस, तुझी हिंमतच कशी झाली का ऐश्वर्या? ऐश्वर्या तू कितीही नाटकं कर तरीसुद्धा तू या घरात परत कधी येणारच नाहीस अशी आता मी तयारी करणार आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी या घरातून कुठेही जाणार नाही आणि सारंग आणि माझा तर घटस्फोट झालेलाच नाही. तेव्हा ऋषिकेश हसतो आणि म्हणतो, जी गोष्ट तुला माहितीच नाही ना त्या गोष्टीच्या पाठी धावू नकोस, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तू आता अजिबात वाचू शकत नाहीयेस. ऐश्वर्या तुला आता गजाआड जावंच लागेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या उठते, सारंगची कॉलर धरते आणि सारंगला बोलते, सारंग, सारंग तुम्ही असं का वागताय? सारंग प्लीज तुम्ही माझ्या मनाचा विचार करा ना. सारंग तुम्ही जर का माझ्या मनाचा विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या मला तुमच्यासोबत राहण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ऐश्वर्या अनघाल मायाला बोलते, माया, माया तू इथे का आलीस? का माझ्या आयुष्याची वाट लावतेस? का माझ्या संसारात लुडबुड करतेस? आत्ताच्या आता निघ. तेव्हा लगेच माया बोलते, एक मिनिट, मी माया सारंग रणदिवे आहे, तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत. आणि खरं सांगायचं तर तुम्ही दुसऱ्याशी लग्न करत होतात म्हटल्यावरती सारंगशी तर तुमचा संबंधच नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग ऋषिकेशशी लग्न करणं एक फक्त नाटक होतं, मी खरं तेच सांगते सारंग, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता हा विषय मला अजिबात ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या आता शांत व्हा आणि या गोष्टीवरती वाद घालण्यापेक्षा स्वतःहून पोलिसांना सरेंडर व्हा. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडलेली. तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता काहीही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या घरात या मुलीला अजिबात राहू देणार नाही. आत्ताच्या आता हिला बाहेर काढा. आणि ऐश्वर्या चक्क तिथला एक दांडका उचलून मायाच्या डोक्यातच घालते. तेव्हा माया रक्तबंबाळ झालेली असते. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे, हे काय चाललंय तुझं, तुला कळतंय का? अगं ऐश्वर्या का अजून खालच्या थराला जातेस, नको असं वागूस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं जानकी, बस कर आता, या गोष्टीमध्ये मला पडायचंच नाहीये. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा, आत्ताच्या आता या घरातून चालती पड.
तेव्हा मात्र जानकी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला मोठ्याने ऐश्वर्या बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची सारंग, तुमचा संसार मी सुखाचा होऊ देणार नाही. नाही ना तुमच्या संसारात फूट पाडली तर नावाची ऐश्वर्या नाही. सारंग, तुमचे दिवस भरलेत आणि त्यासाठी आता मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालंय आणि मला आता या विषयावर वाद घालण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा मात्र मोठ्याने ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या बरं झालं तू सारंगच्या आयुष्यातून कायमची हद्दपार झालीस. सारंगने कधी नव्हे तर एकदम चांगला डिसिजन घेतलाय. तेव्हा मात्र जानकी मायाच्या जवळ जाते आणि मायाला बोलते, माया घाबरू नकोस, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. तेव्हा मात्र माया स्वतःशीच बोलते, जानकी तुलाच तर उद्ध्वस्त करायला मी इथे आले. जानकी, मला ह्या सारंगशी लग्न करावं लागलं ते फक्त तुझ्यासाठी. नाही ना तुझ्या संसाराला असा काही सुरुंग लावला तर नावाची माया नाही मी. आता तू फक्त बघ काय काय घडतंय ते. तेव्हा मात्र जानकी खूपच मायाकडे बघून खुश असते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग तुम्ही माझा विश्वासघात केलात. सारंग का असं वागलात? सारंग तुम्ही खूप चुकीचं वागलात आणि यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग आणि मायाचं लग्न ऐश्वर्याला तर पटलेलं नाही, पण मायाच्या सूडबुद्धीने रणदिव्यांच्या घरात आले हे जेव्हा जानकीला कळेल तेव्हा जानकी मायाला घरातून बाहेर काढण्यात सक्सेस होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.